Good morning. तर तुम्ही बघितलं असेल कालचा ब्लॉग, मी ट्युशनला नाही गेली, पण मी आज ट्युशन करणार आहे. आणि ही पेपरनंतर फर्स्ट ट्युशन आहे, कारण आधी पेपर, त्याच्यानंतर कोजागिरीची आणि झोप नाही झाली म्हणून मी गेली नव्हती. तर आज बघू बस भेटतो की ॲटो भेटतो, जे भेटेल मी तिथे रेकॉर्ड करेल, जर गर्दी नसेल तर. माझी ना थोडंसं बस चुकली आज, बस रोड क्रॉस करता करता बस चालली गेली. तर हा ॲटो उभा होता, बरं झाला. तर ॲटोवाल्या काकांनी म्हटलं की ठीक आहे, आताच गेली म्हणे बस, काही नाही म्हणे, मी नेऊन देतो म्हणे. तर आता आपण भेटू डायरेक्ट ट्युशनमध्ये, बघू सर आले की नाही तर. ठीक आहे, सर तर आले आहे, पण स्टुडंट यायचे होते म्हणून सर बाहेर उभे आहे. आणि त्याच्यानंतर आता मी ट्युशन करेल आणि भेटू आपण डायरेक्ट M1च्या ट्युशनला. माहिती आहे का, आज माझी ग्राफिकची ट्युशन झाली, पण M1ची ट्युशन होईल की नाही होईल माहीत नाही, कारण सर आले नाही. आणि आमच्या आधी पण 2-3 बॅच असतो, त्या बॅचचे स्टुडंट पण नाही आले होते. म्हणजे स्टुडंट आले होते पण वापस गेले. काय माहिती आमची ट्युशन आहे की नाही, तर मॅसेज तर नाही आला. आणि माहीत नाही मी हे वरचे फॅन का रेकॉर्ड करत होती. तर मी नंतर सांगते ट्युशन झाली की नाही. तर आता आपण भेटू कॉलेज. तर आमची ट्युशन होती, फक्त आमच्या बॅचची होती, बाकी बॅचची नव्हती. तर आता आमचा इंडियन कॉन्स्टिट्यूशनचा पिरियड आहे, जे 2 तास आहे. सरनी, आमच्या HOD सरनी कॉल केला, पण ते येणार नाही आहे, म्हणून आम्ही इथे बाहेर चिप्स पॅकेट वगैरे घ्यायला आलो.
First workshop. हो, पूर्ण कापायचं आहे, मग डिझाईन देते, मग कापा लागते. हो, 9 सेंटीमीटरचा पूर्ण तुकडा काढायचा आहे. बघशील, प्राचीन लागलं होतं ते. दाखव, मी काढून दाखवू का? दाखव, मी एक पकडेल.
त्याच्यानंतर मी हिला फक्त थोडंसं करून दाखवलं. आणि कारण आमचं पण राहिलं होतं पेंडिंग वर्क, जी जॉब राहिली होती, आम्ही ते करण्यासाठी, एक्सप्लेन करण्यासाठी सरपाशी गेलो आणि इथे सरनी आम्हाला सांगितलं. आणि त्याच्यानंतर आम्ही आमचं कंप्लीट केलं फर्स्ट वर्कशॉप. आणि ज्यांचं राहिलं होतं ते डबल कधीतरी जाईल, आम्ही आता डबल येणार नाही जोपर्यंत वर्कशॉप नाही राहत तोपर्यंत. आम्ही प्रेझेंटी लावली आणि परत आलो. नंतर आम्हाला माहीत झालं की जे 12 वाजताचं आमचं लेक्चर आहे ते पण नाही होणार, कारण प्रोग्राम आहे.
तर आम्ही इतकं पागल आहे की आम्ही घरी जायच्या जागी प्रोग्राममध्ये जाऊन बसलो. आम्हाला वाटलं कामाचं असेल म्हणून. ते इथे सर म्हणत होते की तुम्ही प्रोग्राममध्ये जा, आमचं वर्क डन झालं तर मी तुम्हाला फोटो दाखवेल वर्कचा. त्याच्यानंतर आमचं डिस्कस सुरू होतं आणि आम्ही कॉल केला तर म्हणे थोडा वेळ आहे म्हणे. हे बघा, आमचं वर्क झालं आहे कंप्लीट. आता म्हणे की थोडा वेळ आहे, तर मग आम्ही आमच्याला पूर्ण स्मूथ करून टाकलं हे घासू घासू. हा आमच्या दोघीचा होता, हा वर्कशॉप पार्टनरशिपचा होता. आणि इनी बघा हे कसं केलं आहे. ज्या मुलीला मी म्हटलं ना तिचा फर्स्ट वर्कशॉप आहे, तिने काय केलं, व्ही शेपमध्ये कापायच्या जागी सरळ कापलं. त्याच्यामुळे तिचं पूर्ण चुकलं. तिला माहीत होतं चुकलं तरी ती त्याच्यावर मेहनत करत होती. आणि आता सरनी तिला डबल जॉब दिली आहे, म्हणजे तिला पूर्ण डबल करावं लागणार आहे. तर आता आमचं तर झालं आहे ऑलमोस्ट घासून. आता आम्ही डायरेक्ट जातो तिथे, म्हणजे प्रोग्रामच्या तिथे हॉलमध्ये. तर भेटूया.
हा जो कार्यक्रम आहे, हा जो वीक आहे, याची सुरुवात आणि याचं इनॉग्रेशन पण सर आम्हाला तुमच्याच हातून करायचं होतं, परंतु थोडीशी आपली व्यस्तता असल्यामुळे आम्ही ते करू शकलो नाही. परंतु सुरुवात जरी नाही तरी सर्वात चांगला शेवट जो आहे तो तुमच्या थ्रू.
तर हा प्रोग्राम 12 ते 3 वाजेपर्यंत राहिला आणि आम्हाला लंच ब्रेक पण नाही मिळाला. म्हणजे मी आज सकाळपासून 7 वाजतापासून काहीच नाही खाल्लं आहे. सकाळी 7 वाजता पण काहीच नाही खाल्लं होतं. तर ते तर चांगलं झालं की आम्ही चिप्स पॅकेट घेतले होते. आम्ही प्रोग्राममध्ये तिथं ना लपून लपून खाल्लं जे ते चिप्स पॅकेट. आणि ते पण चांगलं झालं की आम्ही हँडवॉश केला होता वर्कशॉपवरून आल्यानंतर. आम्हाला म्हणजे माहीत होतं की चिडचिड होतं, ते हाताला लागलं की खूप आग होतो, म्हणून आम्ही पहिलेच हँडवॉश करून घेतला. म्हणून आम्ही चिप्स पॅकेट खाल्ले तिथे. आम्हाला खूप जास्त भूक लागली होती. आणि प्रोग्राम कंटिन्यू 3 वाजेपर्यंत राहिला, म्हणजे लवकर संपला असता, पण त्यांनी अजून एक प्रोग्राम अरेंज करून टाकला त्याच्यातच. तर आम्हाला लंच पण नाही मिळाला आणि आता मला खूप जास्त भूक लागली आहे. तर आता पहिले मी घरी गेल्याबरोबर जेवण करणार आहे. आणि ऊन बघा किती आहे. खरंच ॲटोमध्ये काहीच नाही वाटत. जोपर्यंत आपण घरात असतो किंवा कॉलेजमध्ये असतो तोपर्यंत काहीच नाही वाटत, पण जेव्हा बाहेर निघतो ना तेव्हा समजते की किती ऊन आहे. तर आता मी घरी पोचली आहे आणि मावशी काय माहीत झोपली असेल काय. तर मावशी झोपली असेल. नीलू मावशी जागीच आहे.
आज तर आम्ही जेवलोच नाही. हो, कार्यक्रमच होता 12 वाजतापासून, लंचच नाही दिला.
मी सर्वात आधी पहिले चेंज केला आणि डायरेक्ट टिफिन खायला बसली. तर आता आपण भेटू सायंकाळी, ठीक आहे, बाय.
चल जेवायला.
ती बाहेर कुठं जाऊन बसली?
हो, ये.
तर आज ना मी लवकर अभ्यासाला बसली होती, कारण मी आज लवकर आली, तर म्हणजे 4 वाजलेच मला यायला. तर आता मी एक शीट ड्रॉ करत होती, पण त्याच्या आधी ट्युशनचं मॅथचं सॉल्व केलं आणि आता आपण भेटू डायरेक्ट उद्या, कारण आता मी काही शूट नाही करू शकत. आणि भेटू आपण डायरेक्ट उद्या. Good night.